अध्यक्षा, देवणीच्या प्रथम नागरिक सौ कीर्तिताई घोरपडेताई, तसंच प्रमुख उपस्थिती तालुका शिवजयंती उत्सव समितीचे अध्यक्ष आदरणीय भगवानदादा पाटील, तसंच देवणीतील सर्व प्रतिष्ठित नागरिक, कोतवाल सर, उपनगराध्यक्ष अमितजी मानकरी साहेब, अटलजी धनुरे साहेब, यशवंत पाटील साहेब, निडवंचे सर, तसंच मनोहर पटणे साहेब, सर्कल अधिकारी केंद्रे साहेब, अनिल कांबळे साहेब आणि बाबुराव इंगोलेजे सर, तसंच आमचे कुटुंबातील सदस्य सर्व पोलीस पाटील, सरपंच आणि शिवजयंती मंडळाचे कार्यकर्ते. आज आपण देवणीमध्ये तालुकास्तरीय शांतता कमिटीची बैठक आयोजित केली. तसं मला इथं येऊन एक वर्ष झालं आणि एक वर्षात पूर्ण सर्व महापुरुषांच्या जयंत्या, सर्व सण उत्सव आणि जे जे काही बंदोबस्ता कायदा व सुव्यवस्थेच्या अनुषंगाने सर्व बंदोबस्त एका वर्षातले मी पूर्ण पाहिले आणि सर्व पार पाडले. तसंच लोकसभा निवडणूक आणि विधानसभा सार्वत्रिक निवडणूक ह्या दोन लोकशाहीचे उत्सव जे आहेत 2024मध्ये आपल्या देवणी तालुक्यात अतिशय शांततेत आणि उत्साहात पार पडले. त्याबद्दल मी सर्व देवणी शहरवासियांचे आणि सर्व तालुकावासियांचे मनस्वी आभार मानतो. गेल्या वर्षभरात जे मला अनुभव आले देवणीतील, शहरातील आणि तालुक्यातील सर्व नागरिकांचे, हे अतिशय सुखद आहेत. सर्व कार्यक्रम आहेत ते सर्व जाती धर्म एकत्र येऊन पार पाडतात, हे माझ्या निदर्शनास आलेलं आहे. आत्ताच दादांनी जसं सांगितलं, आपण महापुरुषांना आपापल्या जातीमध्ये वाटून त्यांना संकुचित केलेलं आहे, त्यांच्या विचाराची उंची कमी केलेली आहे. कोणत्याही महापुरुषांनी स्वतःच्या जातीबद्दल किंवा स्वतःच्या धर्माबद्दल कधीच विचार न करता सर्व बहुजन समाज किंवा सर्व समाजासाठी आपलं आयुष्य खर्ची घातलेलं आहे सर्व महापुरुषांनी. पण दुर्दैवाने आपण महापुरुषांमध्ये आपली आपली जात बघायला लागलो आणि तिथंच एकमेकाबद्दल द्वेष, किंवा तिरस्काराची भावना तयार व्हायला लागली आणि त्यातून वेगवेगळ्या अडचणी आणि समाजात तेढ निर्माण व्हायला लागली. तर सर्व महापुरुषांनी जो विचार दिला, आपण उत्सव साजरा करतो, जयंती उत्सव साजरा करतो, त्यामध्ये विचाराची जयंती, विचारांचा उत्सव साजरा करायचा आहे, हे कुठंतरी मागं पडायला लागले. ते देवणीवासियांनी आणि आदरणीय दादांनी आता जे सांगितलं की सर्वांना मिळून घेऊन, जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी 18 पगड जातींना सोबत घेऊन स्वराज्य उभारलं, तसं त्यांची जयंती सुद्धा आपण साजरी करताना सर्व जाती धर्मीयांना सोबत घेऊन सर्वांनी एकत्रित उत्साहात परंतु शांततेत जयंती साजरी करायची आहे. आपल्या इथं जयंतीचा मार्ग मी गेल्या वर्षी बघितलेला आहे, यावर्षीही नगरपंचायतचे अधिकारी आणि महावितरणचे अधिकारी यांच्यासह बघतोय. काही अडचण असेल तर आम्ही तात्काळ नगरपंचायतच्या अधिकाऱ्याचे संपर्क करून रस्ता दुरुस्त करून किंवा वायर्स वगैरे खाली आले असतील तर ते करून घेऊ. तसं आम्ही मुख्याधिकारी साहेबांना पत्रही देतोय. ग्रामीण भागातील बरेच पोलीस पाटील आणि सरपंच हजर आहेत. BDO साहेबांशी आत्ताच माझं बोलणं झालेलं आहे, त्यांना पत्रही दिलेलं आहे की प्रत्येक गावामध्ये जिथं जिथं मिरवणूक निघते तिथं तिथं रस्त्यात काय बांधकाम साहित्य किंवा राडारोडा किंवा काय पडलेलं असेल ते ग्रामपंचायत करून घेईल. आमचे बीट जमादार तिथं लक्ष देतील वैयक्तिक आणि तो रस्ता क्लिअर करून घेतील. आपण सगळ्यांनी काळजी घ्यायच्या गोष्टी 2-3 आहेत. त्याच्यामध्ये जे शिवजयंती अनुषंगाने किंवा कोणत्याही महापुरुषांच्या जयंती अनुषंगाने जे बॅनर फ्लेक्स लागतात त्याच्यावर कोणताही आक्षेपार्ह मजकूर, आक्षेपार्ह फोटो नसावा, जेणेकरून इतर धर्मीयांच्या भावना किंवा दुखावणार नाही, दोन समाजात तेढ निर्माण होणार नाही, याबाबतची काळजी घेणं गरजेचं आहे. मिरवणुकीदरम्यान ज्या घोषणा दिल्या जातात त्या घोषणामुळेही काही वाद निर्माण होणार नाही किंवा काही समाजात तेढ निर्माण होणार नाही याची काळजी घेणं आवश्यक आहे. आपण सगळे जबाबदार नागरिक आहात, तालुक्याचे प्रतिनिधी आहात, तालुक्यांचा चेहरा आहात. आपण आपल्या कार्यकर्त्यांना, अतिउत्साही कार्यकर्त्यांना समजून सांगणं हे आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. मिरवणुकीदरम्यान आवाजाची मर्यादा पाळणं, वेळेची मर्यादा पाळणं हेही आवश्यक आहे. तसंच आत्ता जो कोतवाल सरांनी एक सूचना केली की मिरवणुकीमध्ये दुचाकी घुसतात आणि त्याच्यामुळं त्रास होतो, त्याचीही आम्ही योग्य ती नोंद घेत आहोत आणि त्या अनुषंगानं प्रतिबंधक उपाययोजना करत आहोत. कोतवाल सरांना आणि सर्व देवणीवासियांना आश्वासित करतो की यावेळी तसं होणार नाही याची आम्ही 100% खात्री देतो. त्याचप्रमाणे आपल्या देवणी तालुक्यात जी तालुक्याच्या देवणी शहरातली मिरवणूक सोडता इतर 9 गावामध्ये मिरवणुका होतात आणि 35 गावामध्ये प्रतिमा पूजन आणि पुतळा पूजनाचे कार्यक्रम असतात. सर्व ठिकाणी योग्य तो बंदोबस्त लावला जाईल. आपल्याकडं परीक्षेच्या अनुषंगाने आणि शिवजयंती अनुषंगाने भरपूर बाहेरचा बंदोबस्त उपलब्ध आहे. तसंच ज्या ज्या गावामध्ये मिरवणुका होणार आहेत त्या गावामध्ये मी ऑलरेडी भेट दिलेली आहे. 2-3 गावामध्ये भेट देऊन शिवजयंती मंडळाची आणि प्रतिष्ठित नागरिकांची बैठक घेतली आहे. उर्वरित 2-3 गावामध्ये घेत आहोत. मला खात्री आहे की वर्षभरातलं एकंदर देवणी शहरातले आणि तालुक्यातले जे जे काही इव्हेंट होते, जे जे काही कार्यक्रम होते, मग ते सामाजिक असतील किंवा राजकीय असतील, निवडणुका असतील किंवा शैक्षणिक कार्यक्रम असतील, एकंदर सर्व वर्षभराचे कार्यक्रम मी जवळून बघितले, अनुभवलेले आहेत. बऱ्याच ठिकाणी मी स्वतः हजर राहिलेलो आहे. मला खात्री आहे की आपण सर्व सुजाण नागरिक शिवजयंती दरम्यान सतर्क राहचाल आणि पूर्ण शिवजयंती उत्सव हा शांततेत पार पाडचाल अशी मला खात्री आहे. एवढं बोलून मी इथं
निमित्ताने देवणी पोलीस स्टेशनच्या वतीने बोलवण्यात आलेल्या शांतता कमिटीच्या बैठकीचे अध्यक्ष आमच्या भगिनी देवणीचे प्रथम नागरिक घोरपडेताई, या पोलीस ठाण्याचे प्रमुख सन्माननीय माणिकराव डोकेसाहेब, त्यांचे सर्व सहकारी, गावातील मोठ्या संख्येने उपस्थित माझे नागरिक बंधू आणि भगिनी. तसं देवणीला शिवजयंती पूर्वी होतच नव्हती. आणि भाऊसाहेबाच्या आणि बाबुराव इंगोले साहेबांच्या पुढाकारातून गेल्या 20 वर्षापासून शिवजयंती काढतो. शिवजयंती करतो म्हणजे काय मोठेपणासाठी नाही, पुढील पिढीला किंवा शैक्षणिक क्षेत्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची ओळख राहावी, त्यांचा सामाजिक एकोपा, त्यांची सामाजिक भावना हे विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचावी या उद्देशाने भाऊसाहेबांनी बाबुराव इंगोले सुरुवात केली शिवजयंती. त्यानंतरही आम्ही नेटानं ते चालवतो सगळ्याच्या सहभागानं. आणि मला वाटतं महाराष्ट्रात काय मला माहीत नाही, पण देवणीतली शिवजयंती आम्ही वेगळ्या पद्धतीने साजरी करतो. सगळ्या समाजांच्या प्रमुखांना या शिवजयंतीमध्ये मोठेपणा देऊन बोलवून घेऊन शिवजयंती साजरा करतो. या गावातले मठाधिपती त्यांना बोलवतो, इथला मुस्लिम समाजाचा मौलवी त्यांना पूजेसाठी बोलवतो, सगळे अधिकारी बोलवतो आणि एक आगळी वेगळी शिवजयंती म्हणजे सामाजिक एकोपा, ज्या छत्रपती शिवाजी महाराजाला बहुजन समाजाची शिवजयंती अभिप्रेत होती ते करण्याचा प्रयत्न आम्ही गेल्या अनेक वर्षापासून करतो. त्यामुळं डोके साहेबांनी घाबरून बैठक बोलली असतील, त्यांचं कर्तव्य आहे, पण डोके साहेब आतापर्यंत असा कुठलाच अनुचित प्रकार या देवणीमध्ये घडला नाही. याचं उदाहरण सांगतो मी, उदगीरलाही शिवजयंती सुरुवात आम्ही केली. मी रघुकुल मंगलकार्याला उदगीरला सगळ्या समाजाच्या लोकांची बैठक बोलवली, 1000 लोक उपस्थित होते डोके साहेब, त्यातले 260 लोक मुस्लिम होते आणि तेही प्रमुख. त्यांना कमिटीत घेतलं, त्यांना आव्हान केलं, भाषणामध्ये सांगितलं. त्याच्या पूर्वी शिवजयंती करत होते तर काही मुलं मग चौबाऱ्यापाशी जाऊन गर्दा कर, आवाज कर, हे कर, म्हणजे समाजामध्ये द्वेष निर्माण करण्याचं काम करत होते. त्याचा परिणाम असा झाला की शिवजयंतीमध्ये डोकेसाहेब मुस्लिम समाजाच्या लोकांनी त्या काळामध्ये 40,000 रुपयाचे गुलाबाच्या पाकळ्या हैदराबादहून आणून छत्रपती शिवाजी महाराज उधळले. म्हणजे सामाजिक सलोखा निर्माण करण्याचं काम सातत्याने आम्ही केले, ह्याच्यामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम केलं नाही. म्हणून ज्या ज्या गोष्टी चांगल्या असतील, आता इथं सुद्धा आमच्या देवणीमध्ये आमचे जावेदभाई इथं आहेत उपस्थित, की पाणी वाटप करायचं काम मुस्लिम समाज करतो, त्या विद्यार्थ्याला बिस्किट वाटपाचं काम आमचे मुस्लिम समाज देवणीमध्ये करतो. त्यामुळं सामाजिक सलोखा, आता आमचे कोतवाल सरांनी उल्लेख केला की छत्रपती शिवाजी महाराज हे एका मराठ्याला बांधलेले नाहीत, आपण फक्त हे बांधून घेतले. मराठ्याने शिवाजी महाराज जयंती करायची, दलितांनी बाबासाहेबांची जयंती करायची, लिंगायतांनी बसवेश्वराची जयंती करायची, आणि मग त्याच्यामुळे हे समाज सगळे वेगवेगळे व्हायला लागले. हे सगळं डोक्यातून काढून भाऊसाहेबांनी आम्हाला सांगितलं की बहुजन समाजातल्या लोकांना पुढाकार द्या. म्हणून आमचे गौंडी समाजातले आमचे सगर असतील, अशा लोकांना आम्ही पुढाकार देतो. आमचे आता रिटायर झाले प्राचार्य राजे, कुंभार समाजाचा माणूस आहे, त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजावर महाराष्ट्रात पहिला प्रयोग केला की काव्यरूपामधून छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरित्रेला ते शिवचरित्र, आणि मागच्या वर्षी संभाजी पाटलांच्या हस्ते आपण तिचं विमोचन इथे केलं. म्हणून त्याला आपण बऱ्याच गोष्टीची मदत केली, आर्थिक मदत केली, पुस्तक छापायला मदत केली. उद्देश एवढाच होता की सर्वसामान्य कुटुंबातला गाडगे करणाऱ्या कुटुंबातला माणूस छत्रपती शिवाजी महाराजांसारख्या एवढ्या मोठ्या माणसाचं चरित्र लिहितोय, त्याचं भूषण आम्हाला सर्वसामान्य माणसाला होतं. म्हणून मी तर हमेशा म्हणत असतो की छत्रपती शिवाजी महाराज हे मराठ्यापेक्षा बहुजन समाजाचे होते आणि त्यांना बहुजन समाजातला एकत्र करण्याचं काम त्यांच्या उर्वरित आयुष्यामध्ये केलं.
मावळे सुद्धा तुम्ही बघा इतिहास काढून की मराठ्यापेक्षा इतर मराठी त्या काळातले पाटील, देशमुख, देशपांडे सगळे शिवाजी महाराजांच्या विरोधात होते. तुम्ही इतिहास काढून बघा, हे सोबत नव्हते, त्यांनाही शिवाजी महाराजा पटत नव्हतं. पण बाकी इतर धर्माच्या लोकांना, सर्वसामान्य बहुजन समाजातल्या लोकांना घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांनी जयंती साजरी केली. तेच डोक्यात ठेवून आम्ही देवणी उदगीर येथे शिवजयंती साजरी करतो, सगळ्याला सामावून घेण्याचं काम करतो. कुठेच गालबोट लागणार नाही. डोके साहेब, तुम्ही तुमचा कोणीही माणूस जयंतीमध्ये नसला तरी चालेल, आम्ही त्याची जबाबदारी पूर्ण घेतो आणि 100% जयंती यशस्वी करण्याचा प्रयत्न करतो. यावर्षी थोडी अडचण आहे, कारण वर्षाला जयंती 12वीचे पेपर हे जयंतीनंतर येतात, पण यावर्षी अडचण असं झाली की जयंतीमध्येच 12वीचे पेपर आले, त्यामुळे आम्हाला मोठे विद्यार्थी यावर्षी सहभागी करून घेता येणार नाहीत. आपण या निमित्ताने बैठक बोलला, सगळ्याला बोलवलात, त्याबद्दल मी अधिक बोलणार नाही. अनेक लोकांनी सूचना केल्यात, मी का सूचना करणार नाही. ज्या ज्या गोष्टी त्या जयंतीमध्ये जबाबदारी घेता येईल ती घेण्याचा प्रयत्न बाबाराव इंगोले, आम्ही आमच्या निडवणचे कोतवाल सर, हे सगळी मंडळी मिळून घेतो. म्हणून तीही जबाबदारी या जयंतीमध्ये करू. ज्या ज्या गोष्टी चांगल्या करता येतील तो करण्याचा प्रयत्न करू. या निमित्ताने तुम्ही आम्हाला बोलावलात.
त्यांचं नाव ऐकतो, जयघोष हा आपल्या आत्म्यातून निघतो. त्यांचा जयघोष हा कधीही कोणीही छोट्या लहान मुलापासून एकदम वयोवृद्ध माणसाच्या जयघोष हा पूर्ण त्यांच्या आत्म्यापासून म्हणतो. कोणालाही सांगायची गरज पडत नाही की त्यांच्या गावासमोर जयघोष करायचा आहे, कारण ते आपल्या रक्तातच असल्यासारखं असतं लहानपणापासून. आपल्या प्रत्येक मुलांवर छत्रपती शिवाजी महाराजांचे संस्कार हे ते कोणत्याही जातीचा असो, कोणत्याही जातीचा असला तरी त्याच्यावर प्रत्येक लहान मुलाला आपल्या घरोघरी माहीत असतं की महाराज नेमके कोण आहेत. तर ही आपली संस्कृती आहे, महाराजांबद्दल संस्कृती आहे. आणि प्रत्येकाला वाटतं, घरातल्या प्रत्येक व्यक्तीला वाटतं की हे महाराज आपले आहेत, आपल्या घरची एक व्यक्ती आहे असे वाटतं. आणि महाराजांचं पण ते स्वराज्य हे त्यांचं स्वप्न होतं. स्वराज्य म्हणजे त्यांना स्वतः गादीवर बसण्याची त्यांची काही इच्छा नव्हती. स्वराज्य म्हणजे त्यांना त्यांच्या राज्यातली प्रत्येक व्यक्ती ही त्या गादीवर बसलेली आहे, म्हणजे त्यांना त्यांचं आयुष्य जगण्याचं तेवढं स्वातंत्र्य आहे, हे त्यांना पोहोचवायचं होतं प्रत्येक व्यक्तींबद्दल. म्हणून त्यांनी त्यांचं संपूर्ण आयुष्य स्वराज्यासाठी त्यांनी अर्पण केलेलं आहे. आणि विशेष करून मला त्यांच्याबद्दल अतिशय आदर आहे, कारण स्त्रियांबद्दलचे त्यांचे जे विचार होते 200-300 वर्ष होऊन गेलेत, अजूनही त्यांचे विचार अजूनही आजच्या समाजामध्ये लागू होतात. त्यांच्याबद्दलच्या अनेक गोष्टी आपण स्त्रियांच्या आदरांबद्दल ऐकल्या आहे, जसं की जेव्हा त्यांनी कल्याणच्या सुभेदाराला हरवलं त्यावेळेस त्यांनी त्यांना अटक केली सुभेदारला तिथल्या, आणि त्याच्यासोबत त्यांच्या सुनेलाही कैद करण्यात आलं.
पण जेव्हा तिला त्यांच्या सभागृहामध्ये आलं तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांना त्यांच्या त्यांच्या सुनेमध्ये त्यांच्या आईचं स्वरूप दिसलं. ही किती मोठी गोष्ट आहे. आजच्या समाजामधल्या प्रत्येक व्यक्तींनी ही गोष्ट स्वीकारणं खूप गरजेचं आहे की स्त्रियांना मान सन्मान देणं ही खूप गरजेची गोष्ट आहे आणि ते आपण छत्रपती शिवाजी महाराज यांच्याकडून शिकण्याची खूप एक मोठी गोष्ट आहे. आणि त्यांनी त्यांचा मान सन्मान करून त्यांचा शाल, श्रीफळ, साडी, ओटी भरून त्यांना परत त्यांच्या गावी आदरतेनं पाठवून दिलं. ही गोष्ट खरंच. आणि त्यांनी हिरकणी परत आपल्याला माहितीच आहे, एका बुरुजला त्यांनी एका स्त्रीच्या शौर्यामुळे त्या बुरुजाचंच नाव त्यांनी हिरकणी बुरुज दिलं, कारण त्यांची इच्छा होती की पिढ्यानपिढ्या त्यांचे जे विचार होते स्त्री आदरचे ते पिढ्यानपिढ्या पुढे चालत राहावं म्हणून त्यांनी ह्या गोष्टी आपल्यासाठी करून ठेवलेल्या आहेत. अशा महान पुरुषांची जयंती साजरी करायला आपल्याला भेटायली ही खरंच आपले सौभाग्य आहे. आणि देवणीमध्ये जसं सगळ्यांनी सांगितलं की सर्व धर्म समभाव ही भावना जी आहे ती ह्या जयंतीमध्ये पण आपल्याला दिसून येते, कारण प्रत्येक महान व्यक्तींचं तिथं पूजन होतं. मी स्वतः तिथे उपस्थित पण असते. प्रत्येक आणि प्रत्येक जयंतीच्या तालुका जे प्रमुख असतो तो तिथं असतो, तर त्याच्यामुळे ते एकत्रित सगळ्याच जयंती एकाच दिवशी साजऱ्या होतात असं पण आपण म्हणू शकतो. हां, आणि त्याच्यामुळे मी सर्वांच्या जयंती समितीचं त्याबद्दल मी खूप अभिनंदन करते. आणि इथे तुम्ही सर्व जमलात, एवढा वेळ दिलात त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानते. आणि आम्हाला इथे बोलवलात, दोन शब्द बोलू दिले त्याबद्दल मी डोके साहेबांचे आभार मानते. इथेच बोलून थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि बैठकीच्या अध्यक्ष पदासाठी देवणीच्या प्रथम नागरिक सौ घोरपडेताई हजर राहिल्या आणि त्यांनी आपल्याला अनमोल मार्गदर्शन केलं. त्याबद्दल मी पोलीस स्टेशन देवणीच्या वतीनं सौ घोरपडे मॅडम यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. तसेच तालुकास्तरीय शिवजयंती समितीचे अध्यक्ष आदरणीय भगवानदादा हेही समितीच्या बैठकीला हजर राहिले आणि त्यांनी अनमोल असे विचार आपल्या सर्वांना दिले. छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार काय आहेत हे सांगून प्रशासनाला सर्व कार्यक्रम सुरळीत पार पडतील याची खात्री दिली. त्याबद्दल आदरणीय दादांचे मी मनापासून आभार मानतो. तसंच या कार्यक्रमाला हजर असणारे श्री कोतवाल सर, उपनगराध्यक्ष अमित मानकरी, धनुरे सर, यशवंत पाटील साहेब, निडवंचे साहेब, तसंच अनिल कांबळे साहेब, बाबुराव इंगोले सर, हे सर्व दीपक मळबागे साहेब, सर्व पोलीस पाटील, शिवजयंती मंडळाचे कार्यकर्ते, पदाधिकारी, पत्रकार हे सर्व उपस्थित राहिले, त्याबद्दल देवणी पोलीस स्टेशनकडून मी सर्वांचे मनस्वी आभार मानतो आणि अध्यक्षांच्या परवानगीने हा शांतता समितीची बैठक संपली असं जाहीर करतो.
साहेब, आपण वेळातला वेळ काढून आलात आणि आपलं मनोगत व्यक्त केला त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार मानतो. यानंतर उपस्थितापैकी ज्यांना कोणाला आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे असे कोणी असतील तर आपण कृपया मनोगत व्यक्त करावा. त्यामध्ये मी विनंती करतो अमित भैया इंगोले सर, आणि कोणाला जरी स्वयंप्रेरणेनं आपलं मनोगत व्यक्त करायचं असेल तर आपण या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करावं. यानंतर मी